आणि बुलेटिनच्या सुरुवातीला संपूर्ण महाराष्ट्राला सावध करणारी बातमी. यवतमाळच्या कळंब तालुक्यातल्या पिंपळखुटीत धक्कादायक घटना घडली आहे. सहा वर्षीय बालकाचा सर्दी खोकल्याचं औषध घेतल्यानंतर मृत्यू झालाय. खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते, अचानक तब्येत बिघडली. अन्न आणि औषध प्रशासनाने त्यानंतर त्याच्या औषधाचे नमुने घेतले. आता अहवालाची प्रतीक्षा आहे. याआधीच कोल्ड्रिफ कफ सिरपमुळे दगावलेल्यांची संख्या ही बरीच मोठी असताना आता महाराष्ट्रामध्ये असाच काहीसा प्रकार आढळून आलेला आहे. कफ सिरप घेतल्यानंतर या बाळाचा मृत्यू झालाय. मात्र मृत्यूला कारणीभूत ते कफ सिरप आहे की अजून इतर कुठली कारणं आहेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. दीपक शास्त्री आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. दीपक, या प्रकरणामध्ये कफ सिरप घेतल्यानंतर या बाळाला त्रास सुरू झाल्याची माहिती मिळते. कफ सिरप कोणतं होतं याचा काही तपशील मिळालाय का आणि अधिक तपशील या संदर्भात सध्या काय या बाळाची माहिती?
नक्कीच यवतमाळच्या कळंब तालुक्यातील पिंपळखुटी इथे सहा वर्षीय शिवम गुरनुले या बालकाचा सर्दी खोकला झाला म्हणून यवतमाळच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होता आणि उपचारानंतर तो त्याला त्याची तब्येत जास्त खाल खालावल्याने त्याला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर उपचार त्यावेळी ज्यावेळी त्याला शासकीय रुग्णालयात नेण्यात आले त्यावेळी मात्र त्याचा मृत्यू झाला आणि अशी माहिती सध्या समोर आली होती. त्यानंतर त्याच्या संदर्भात जे औषधी आहे त्याचे सर्दी आणि खोकल्याची त्या संदर्भात ते लॅबमध्ये त्याची टेस्टिंग करण्यासाठी पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर आता त्याचा अहवाल प्राप्त झाला आज. त्यामध्ये त्याचा जे जेवणा जेवणासोबत अन्न नलिकेमध्ये काही जेवणाचे घास अडकल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे.
म्हणजे कफ सिरपचा याच्याशी फारसा संबंध नाही असं म्हणता येईल असं हा अहवाल सांगतोय.
हा, नक्कीच याच्याशी काही संबंध नाही असा अहवालामध्ये सध्या प्राप्त झाला आहे.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.